आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
दैन्य दरिद्र निवारिणी जय देवी, भक्तों की प्रियकारिणी।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
नमः नमः भवतारिणी जय देवी, श्री हरि की प्रिय कारिणी।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता, भक्तों की प्रियकारिणी।
महालक्ष्मी विविध स्वरूपा हो,
महाकाली सरस्वती दुर्गा हो,
वैष्णव देवी कामाक्षा हो।
विंध्यवासिनी योग माया हो,
तुम त्रिपुर सुंदरी माता।
तुम क्षीर भवानी शुभदाता हो।
तुम्ही नव दुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्हारी माया न जाए जानी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
सुनत शुभ कथा जाए दुख व्यथा, तुम्हारी कृपा तुम्हारी दया, मांगे हम पृथ्वी लोक के प्राणी। महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
ब्रह्मा विष्णु महेश्वर ठाड़े कर जोरे,
मैया ठाड़े कर जोरे।
शेष सुरेश नारद,
शेष सुरेश नारद,
गुण गावे तोरे।
जय लक्ष्मी माता।
महालक्ष्मी माता,
जय महालक्ष्मी माता।
सदा निभाना हमसे,
सदा निभाना हमसे,
स्नेह भरा नाता।
जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता।
हे जगत माता, माझी एक विनंती ऐक माते. माझा पुत्र भैरवाला सुद्धा धर्माच्या मार्गावर येण्याची एक संधी दे माते. कदाचित तो धर्माच्या मार्गावर पुन्हा येईल, आपल्या कर्माचं प्रायश्चित्त घेईल आणि अशा प्रकारे कदाचित माझी कूस उजडण्यापासून वाचेल. माझी विनंती ऐक माते, माझी विनंती ऐक. माझा पुत्र भैरवाला जलबंधनातून मुक्त कर माते.
तथास्तु.
बघ वैष्णवी, बघ, मी तुझ्या बंदिवासातून मुक्त झालो. मी मुक्त झालोय. तुझी मायावी शक्ती नष्ट झालीय, परंतु तू मला नष्ट करू शकत नाहीस. आता मी मला वाटेल त्याला नष्ट करू शकतो, अगदी तुला सुद्धा. हो, तुलाही वैष्णवी, परंतु मी तुला नष्ट करणार नाही, करूच नाही शकत. म्हणूनच, कारण आता मला तुला नष्ट करायचंच नाहीये, तुझ्याशी विवाह करायचा आहे. मी परत तुझ्याकडे येतोय, परंतु लक्षात ठेव, आता तू मला नाही तर मी तुला बंदी बनवायला येतोय. विवाहाच्या बंधनात अडकवण्यासाठी येतोय मी. आता तुझी मायावी शक्ती माझ्यावर चालणार नाही, आता तुझ्यावर चालेल माझ्या प्रेमाची जादू. मी तुला माझी राणी बनवीन. पण आधी हे तर बघतो की माझ्या अनुपस्थितीत माझ्या राज्याची काय स्थिती झाली आहे. मी तुझ्याकडे अवश्य येईन, नक्की येईन. फक्त थोडी अजून वाट बघ वैष्णवी, थोडी अजून वाट बघ. वैष्णवे, वैष्णवे!
ओम विष्णवे नमः. ओम विष्णवे नमः.
हे माता वैष्णवी, तूच दुर्गा आहेस, तूच काली आहेस, तूच गौरी आहेस, तूच महिषासुराचा वध केला होतास, तूच पापी राक्षस शुंभ निशुंभाचा वध करून देवांचे रक्षण केले होतेस. आणि हे देवी वैष्णवी, तूच ह्या अवतारात मानवजातीला पापी राक्षसांच्या त्रासातून सोडवलं आहेस. हे देवी माते, आम्ही तुझ्या आश्रयाला आलो आहोत, आम्हाला आश्रय दे.
बोला माता वैष्णवी यांचा माता वैष्णवी यांचा, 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 माता वैष्णवी यांचा.
कल्याणमस्तु. आसनस्थ व्हावेत.
माता वैष्णवी यांच्या दारी आलेला कोणीही याचक रिक्त हस्ते जात नसे. त्यांच्या झोळीतून नेहमीच कृपेचा अखंड वर्षाव होत असे. सूर्यदेवांचा दिव्य कमंडलू याचकांची इच्छापूर्ती करताना कधीही थकत नसे.
पुरे मातेश्वरी पुरे. कमंडलूतले सगळे जेवण मलाच वाढलेस तर दुसऱ्यांना काय वाढशील?
संकोचाचे काहीच कारण नाही. पोट भरून जेवावे. ईश्वर कृपेने सगळ्यांना जेवायला मिळेल.
वैष्णोदेवीच्या महात्म्याबद्दल कोणतेही ज्ञान त्रिकूट पर्वतावरच्या असुरांना माहीत नव्हतं. त्यांचा अन्याय, अत्याचार आणि दहशतीचे थैमान चालूच होते.
ओम विष्णवे नमः.
बस इतकंच? हे तर बस तोंडाला पान पुसण्यासारखं आहे. आणखी वाढा माते. 10 लोकांचं जेवण मी एकटाच जेवू शकतो.
वत्सा, पहिल्यांदा हे तर खा.
आणा, आणखी वाढा. असं नाही, असं. कमंडलूतले जेवण संपले. थोडं अजून मिळालं असतं तर आत्मा तृप्त झाला असता.
ठीक आहे.
इतक्या छोट्या कमंडलूत इतकं जेवण, हे तर अशक्य आहे.
जर ब्रह्मदेवाच्या कमंडलूत गंगा सामावू शकते तर माता वैष्णवीच्या कमंडलूत 200-400 लोकांचे जेवण मावणार नाही काय? हा तर मातेचा चमत्कार आहे.
तर मातेची कृपा आहे.
ही माझी नाही, परमेश्वराची कृपा आहे.
हे मातेश्वरी, मला क्षमा करा. मी आपले खरे रूप ओळखू शकलो नाही. आपण खरोखरच महान आहात.
आपली कृपा अनंत आहे. केवळ आपले दैवत्व पारखण्यासाठी हे सगळं करत होतो. इथे येऊन आपला चमत्कार पाहिला, आपलं दर्शन घेतलं आणि धन्य झालो.
माता वैष्णवी यांचा, माता वैष्णवी यांचा. असुरराज, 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 आपले परमशत्रू विष्णू यांचा जप आपल्या जवळ अहोरात्र होतोय.
जप करताय कोण? कोणी हे दुस्साहस केला?
एका सामान्य साध्वीने.
काय म्हणालास? एक साध्वी पूजा करते, विष्णूचा दीर्घ आणि निरंतर जप करते.
हो असुरराज.
विष्णू आमचा शत्रू आहे आणि जो त्याचा जप करतो तो आपल्या असुरांचाही परमशत्रू आहे.
महाराज, असं ऐकलंय की ती साध्वी खूप मायावी आहे आणि ती आपले परमशत्रू विष्णूंचा जप करून आणखी शक्ती प्राप्त करेल.
आम्ही आपल्या शत्रूला शक्ती प्राप्त नाही करू देणार.
महाराज, आपण बरोबर बोलत आहात. मला अशी शंका आहे की ही साध्वी ती राजकुमारी नसेल ना, जिने असुरेश्वर भैरवला पाण्याच्या तळाशी बंदिवान बनवले? महाराज.
प्रधानमंत्री, तुमच्या बोलण्याचा संदर्भ राजकुमारी वैष्णवीशी तर नाही?
होय महाराज, हो. मला तर राहून राहून असंच वाटतंय की ही राजकुमारी वैष्णवीच आहे. मला हिच्यामुळे संपूर्ण राक्षस जातच संकटात येताना दिसतीये.
मग तर ही गंभीर समस्या आहे.
हो, समस्या गंभीर आहे, समस्या गंभीर आहे, गंभीर आहे समस्या. आपल्याला काहीतरी करावं लागेल, आपल्याला काहीतरी करावं लागेल.
हा,
समस्या गंभीर आहे, हो गंभीर आहे समस्या.
शांत व्हा.
महाराज, या नागिणीनं आपल्या तपश्चर्येच्या जोरावर महासर्पाचं रूप धारण करण्याआधीच आपल्याला त्वरित हिच्या विषावरचा उतारा शोधावा लागेल. हिच्या विषावरचा उतारा शोधावा लागेल.
हा केवळ आपलाच नाही तर समस्त असुर जातीचा प्रश्न आहे. म्हणून तू प्रमुख असुरांना आगाऊ सूचना देऊन वैष्णवीच्या संकटाबाबत सावध करा.
जशी आज्ञा. हा.
आणि मग आपण सगळे मिळून त्या साध्वीच्या तपश्चर्येचा भंग करूयात.
भंग करूया.
ओम विष्णवे नमः.
वैष्णवी,
वैष्णवी!
ओम विष्णवे नमः.
हे साध्वी, बंद कर आपला जाप। हे मायाविनी, आम्हाला तुझी माया दाखवतेस? आक्रमण!
माताश्री, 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 माताश्री,
भैरव, पुत्र भैरव,
प्रणाम माताश्री. बघा माताश्री, तुमचा पुत्र पहिल्यासारखाच कुशल आणि सुरक्षित आहे. मी वैष्णवीच्या मायेतून मुक्त होऊन आलोय.
देवी मातेला मी प्रार्थना केली होती, ज्याच्या प्रभावाअंतर्गत तू बंधनातून मुक्त झाला आहेस. देवी मातेनं माझी प्रार्थना ऐकून तुला मुक्त केलं आहे. आता तुला देवी मातेचे आभार मानले पाहिजेत पुत्रा.
कोणत्या देवीचे मातोश्री?
माता महालक्ष्मीचे, जिचं एक रूप देवी वैष्णवी आहे.
वैष्णवीला आपण देवी म्हणत आहात? माताश्री, वाटतंय की आपणही वैष्णवीच्या मायेने भुलून गेले आहात.
मी भुलले नाहीये पुत्रा, तर तुझ्या डोळ्यावर जो भ्रमाचा पडदा पडलाय, म्हणूनच तू साक्षात माता महालक्ष्मीचे चमत्कार आणि देवी वैष्णवीचे सत्य नाकारत आहेस.
मातोश्री, एका तुच्छ दुर्बळ स्त्रीला माझ्यासारखा बलवान शक्तिवान कसं समजू शकता?
दुर्बळ स्त्री मी सुद्धा आहे, मग मला का मान देतोस? हं?
आपण माझ्या आई आहात. आपण माझ्यासारख्या बलवान पुत्राला जन्म दिला आहे.
आणि देवी वैष्णवी जगतमातेचं रूप आहे.
हे खोट आहे.
हे खोटं असतं तर तुझी शक्ती देवी वैष्णवी समोर क्षीण कशी ठरू शकते? तुझं सगळं सैन्य पाण्यात गवताच्या काडीसारखं वाहून कसं जातं?
तू म्हणतोस की तू देवी वैष्णवीच्या मायावी शक्तीतून मुक्त होऊन आला आहेस. मग माया नष्ट झाल्यावर तुझ्याप्रमाणेच तुझं सैन्य कसं काय परतलं नाही? सत्य तर हे आहे मुला की वैष्णवी मातेनं तुला आपला प्रकोप दाखवला होता आणि मला त्यांची कृपा दाखवली आहे. माझ्या या प्रार्थनेला स्वीकारून तुला मुक्त केलंय. जगत मातेने एका सामान्य आईच्या ममतेची लाज राखत तुला धर्म मार्गावर येण्याची एक शेवटची संधी दिली आहे. या संधीला आपल्या अहंकाराने आपल्या हातून जाऊ देऊ नकोस मुला, जाऊ देऊ नकोस.
माझ्या हातातून ती सुटलीय खरी, परंतु आता ती वाचू शकत नाही. ती जिथे कुठे असेल तिथून मी तिला शोधून काढीन आणि जोपर्यंत मी तिला माझ्या प्रभावाखाली आणत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही.
आपल्या शक्तीच्या भ्रमात राहून मोठमोठ्या राक्षसांनी देवी वैष्णवीची तपश्चर्या भंग करण्याचे दुस्साहस केले होते, परंतु ते यशस्वी होऊ शकले नाहीत. देवी वैष्णवीचा सामना करण्याची चूक ज्याने केली तो प्रत्येक जण रसातळाला गेला.
माझी अधोगती करण्याची ताकद जर वैष्णवी देवीत असती तर मला घाबरून अशी लांब पळून नसती गेली. मातोश्री, आपल्याला अंदाज नाहीये, परंतु मला खूप चांगलं माहिती आहे की ती माझ्या सामर्थ्याला घाबरली आहे. मलाच घाबरून तिने राज्यकारभाराचा त्याग केला आणि माझ्यापासून लांब पळून गेली, परंतु त्याची आवश्यकता नव्हती. मूर्ख आहे वैष्णव, जी माझ्या प्रेमाला घाबरली आहे. तिने मला मायावी शक्तीने बांधून ठेवलं होतं. आता मी तिला विवाह बंधनात अडकवणार आहे.
हा हट्ट सोड मुला, सोडून दे.
नाही माताश्री, ते शक्य नाहीये. मी याआधी तुम्हाला वचन दिलंय की मी वैष्णवीला तुमची सून म्हणून घेऊन येईन, पण आता मी प्रतिज्ञा करतो की एकतर वैष्णवीला आपली सून म्हणून आपल्या पायांशी आणीन, नाहीतर माझं तोंड आपल्याला कधीही दाखवणार नाही. प्रणाम मातोश्री.
हे जगत माते, हे देवी वैष्णवी, भैरव त्याच्या आईच्या पाया पडलाय. तो तुमच्या दिशेने येतोय. आपण त्याची ही चूक माफ करून आपण आपल्या चरणाशी स्थान द्याल का? द्याल का?
जय महामाया,
जय सिंधु सुता, जय विष्णु प्रिया, हम पे रखना सदा श्री चरणों की छाया।